प्रतिबिंब जनमानसांचे.
वाहन पार्किंगच्या वादातून डॉक्टर आणि सुरक्षा रक्षकात तुंबळ हाणामारी, तोफखान्यात गुन्हा दाखल. शहरातील पारिजात चौकात वाहन पार्किंगच्या वादातून डॉक्टर आणि सुरक्षा रक्षकामध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली. गुरुवारी दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी सुरक्षा रक्षक शंकर भालेशाम कोडम, वय वर्ष 58, राहणार नित्यसेवा श्रीराम चौक, Ahilyanagar यांनी फिर्याद दिली असून डॉक्टर अमित भराडिया यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक माहितीनुसार पारिजात चौकात वाहन पार्किंगवरून डॉक्टर आणि सुरक्षा रक्षक यांच्यात वाद झाला. वाद वाढत गेला आणि अखेर हातघाईवर येत हाणामारी झाली. यामध्ये सुरक्षा रक्षक जखमी झाल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात डॉक्टर अमित भराडिया यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा 8600000069.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.